श्रावण महिन्यात महादेवाला बेलपत्र का वाहतात? हे बेलपत्र महादेवाला का प्रिय आहे आणि बेलपत्राचं काय महत्व आहे माहित आहे का तुम्हाला? बेलपत्र हे एक साधं पान नाही तर यात खूप मोठं गुपित दडलेलं आहे. कारण हजार कमळ वाहण्याचं पुण्य आपल्याला एक बेलपत्र महादेवाच्या पिंडीवर वाहल्याने मिळते. चला तर आज आपण बेलपत्राचं खरं महत्व जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी युवा कीर्तनकार शिवमहापुराण कथाकार सुमित महाराज डिसले, श्री क्षेत्र भुवनेश्वर संस्थान. स्वागत आहे आपलं हिंदुत्व नायक युट्यूब चॅनलवर. हिंदू धर्मातील शास्त्रानुसार, ग्रंथानुसार, वेदानुसार श्रावण महिना हा शिवभक्तांसाठी सर्वात मोठा योग आणि शुभ योग हा मानलेला आहे. कारण या श्रावण महिन्यामध्ये पार्वती मातेनं कठोर तपस्या करून भगवान शिवशंकराला प्राप्त केलं होतं आणि या श्रावण महिन्यामध्ये आपण देखील भगवान शिवशंकराची भक्ती केली तर आपल्याला देखील, आपल्यावर देखील, आपल्या कुटुंबावर देखील भगवान शिवशंकराची कृपा नक्की होते. त्यामुळे जर आपण श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेवाची भक्ती करत असाल, महादेवाला बेलपत्र वाहत असाल तर तुम्हाला त्या बेलपत्राचं महत्व आणि बेलपत्राचं संपूर्ण काही रहस्य माहीत असलं पाहिजे. मित्रांनो, बेलपत्र हे कशाचं प्रतीक आहे? एका बेलपत्राला तीन छोटे छोटे पानं असतात आणि बेलपत्राचं सर्वात मोठं रहस्य म्हणजे त्या तीन पानामध्ये दडलेलं आहे. कारण ते तीन पानं फक्त एक साधारण पानं नाही तर ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिमूर्ती आहेत. म्हणून हे जर त्रिमूर्ती असलेलं बेलपत्र आपण भगवान शिवशंकराला वाहिलं तर आपल्याला हजार कमळ वाहण्याचं पुण्य प्राप्त होतं. म्हणून आपण सुद्धा या पवित्र असणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकराला हे बेलपत्र अर्पण करायचंय आणि हजारो कमळ वाहण्याचं पुण्य आपल्या पदरामध्ये प्राप्त करून घ्यायचंय. पण मित्रांनो, जर हेच बेलपत्र आपण योग्य रीतीने योग्य बेलपत्र जर महादेवाला वाहिलं नाही तर आपल्याला त्या बेलपत्र वाहण्याचं पाप सुद्धा लागू शकतं. अशा प्रकारे आपल्याला आपले हिंदू धर्मातील शास्त्र सांगतात. तर कशा प्रकारचं बेलपत्र भगवान शिवशंकराला वाहू नये? शास्त्रामध्ये स्पष्ट प्रकारे सांगितलेलं आहे, जर आपण छिद्र असलेलं फाटलेलं बेलपत्र जर भगवान शिवशंकराच्या पिंडीवर अर्पण केलं तर आपल्याला त्याचं पुण्य तर प्राप्तच होत नाही, उलट आपल्याला ते फाटलेलं बेलपत्र वाहण्याचे काही दोष सुद्धा लागू शकतात. प्रत्येक वेळेस आपण शिवलिंगावर बेलपत्र वाहत असताना ते बेलपत्राला कुठेही छिद्र नसावं, अतिशय चांगलं आणि सुंदर असलेलं बेलपत्रच भगवान शिवशंकराच्या पिंडीवर अर्पण करावं. आणि प्रत्येक वेळेस बेलपत्र अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या महामंत्राचा जाप करावा. तर ओम नमः शिवाय मित्रांनो, आपण सर्वांनीही भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावर या श्रावण महिन्याच्या पवित्र योगावर भगवान शिवशंकराला असंख्य बेलपत्र अर्पण करा आणि आपल्या पदरामध्ये भगवान शिवशंकराची आपल्या कुटुंबावर कृपा प्राप्त करून घ्या. तर धन्यवाद मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला व्हिडिओ?
आणि या व्हिडिओबद्दल या बेलपत्राचं महत्त्व जर तुम्हाला याच्या अगोदर माहीत होतं का हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन शिवभक्तीचे व्हिडिओ पाहण्याकरता, हिंदू धर्माचे व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या हिंदुत्व नायक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.